panhala तालुक्यातील सातार्डे गावच्या ओढ्यावर नव्यानं पूल बांधण्याचं काम सुरू असून ते पूर्णत्वाकडे आलंय. पूल पूर्ण झाल्यावर पावसाळ्यामध्ये होणारी वाहतुकीची समस्या कायमची सुटणार असल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. panhala तालुक्यातील सातार्डे गावात जाण्यासाठी एकूण 3 मार्ग आहेत. दरम्यान मुख्य मार्गावरील ओढ्यावर अनेक वर्षापूर्वीचा साकव पूल सखल भागात असल्यानं पावसाळ्यात पुलावर पाणी येऊन वाहतुकीची समस्या निर्माण होत होती. दरम्यान शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या फंडातून आणि सरपंच दादासाहेब पाटील यांच्या प्रयत्नातून पूल बांधण्यासाठी 60 लाखांचा निधी मंजूर झाला असून कामालाही सुरुवात झाली आहे. दरम्यानच्या काळात या मार्गावरील गावात जाणारी सर्व प्रकारची वाहतूक बंद करण्यात आली असून पर्यायी मार्गानं वाहतुकीची सोय केली आहे. हा पूल 2 मजबूत पिलरवर उभारण्यात आल्यानं एक गाळा पद्धतीनं बांधकाम करण्यात आलंय. त्याचं बांधकाम अंतिम टप्प्यात आलं असून पावसाळ्यापूर्वी काम पूर्ण करून तो वाहतुकीला खुला करण्यात येणार आहे. नव्या पुलाची उंची 5 फुटानं वाढवण्यात आल्यानं पावसाळ्यात वाहतुकीची होणारी समस्या कायमची मिटणार आहे. त्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.